Lokvani news, जनसामान्यांचा आवाज. जम्मू काश्मीरमधील तंगदार येथे कर्तव्यावर असताना वाहन दरीत कोसळून झालेल्या अपघातात मंगळवार दिनांक 6 मे रोजी शहीद झालेले जवान सचिन यादवराव वनंजे यांचे पार्थिव आज 8 मे रोजी रात्री उशिरा देगलूर येथे पोहोचणार आहे. ही माहिती त्यांचे मोठे बंधू दयानंद वनंजे यांनी अधिकृतपणे दिली आहे. शहीद जवान सचिन वनंजे, वयवर्ष 28, हे मूळचे तमलूर गावचे असून सध्या देगलूर शहरातील जिया कॉलनीत वास्तव्यास होते. उद्या शुक्रवारी 9 मे रोजी सकाळी 8:30 वाजता देगलूर शहरातून सन्मानपूर्वक अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे. त्यांचा मार्ग शहीद वनंजे यांचे घर ते शिवाजी महाराज पुतळा, अण्णाभाऊ साठे पुतळा, बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गांधी चौक, बसवेश्वर पुतळा, हनुमान मंदिर, जामा मस्जिद, बौद्ध विहार, अमरदीप चौक, नगर परिषद शेजारील मोकळ्या जागेत अंत्यविधी होणार आहे. शहरवासियांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून शहीद जवानाला अभिमानानं अंतिम श्रद्धांजली अर्पण करावी असं आवाहन करण्यात येत आहे. आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.